आज करोडो रुपये खर्च करतोय खिशातून, स्वतःच्या खिशातून, त्याला तर दिलंच पाहिजे. का नाही दिलं जाणार? दिलं.
वास्तुविहारची सोसायटी आहे, तिथे कमसे कम तुम्हाला दहा हजार स्क्वेअर फूट त्यांनी पार्किंग लॉट माझ्या शब्दावरती त्यांना आणि वास्तुविहारच्या सोसायटीवाल्यांना करून दिलेला आहे.
करतात, सर्वांना साथ देतात. आम्हाला पण मदत केली लग्नाविषयी पंचवीस हजार रुपये दिलेली होती. आमचं लग्न झालं.
पैसे असणार किंवा आमचे दागिने असणार, ते आम्ही त्यांच्यासाठी ठेवून पैसे खर्च करणार आणि त्यांना उमेदवारीतून निवडून आणणार.
केले, त्यांचा खर्च स्वतः त्यांनी, रजिस्ट्रेशनचा खर्च स्वतः त्यांनी केलाय. आम्हाला एक पैसा पण घेतला नाही आमच्याकडनं. सगळ्यांचा विधवांचा वेगळा गट केला, महिलांचे दुसरे वेगळे गट केले, स्वतः रजिस्ट्रेशनचा सगळा खर्च त्यांनी केला. असं कोणीच कधी केलं नाही महिलांसाठी.
तेव्हा आम्हाला पाण्याची गरज होती, आमच्या गावात पाणी नव्हतं येत, तेव्हा आम्हाला फक्त त्यांचीच आठवण आली आणि याला पाण्याचा चारचा टॅप सुद्धा त्यांनी टाकून दिला आणि पाण्याची सोय केली आमच्यासाठी. आणि
अशा या दानशूर आणि शूर व्यक्तीला व्यक्तीला आमदारकीचं पद द्यावं.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. कालच चौदा गावातील जे मतदार आहेत, जे अर्जुनभाई पाटील यांनी जे मित्रमंडळी यांनी त्यांना आमदारकीसाठी पाठिंबा दिलेला आहे. भरघोस मोठा पाठिंबा दिसून येतोय आणि त्याच अनुषंगाने आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सत्तावीस गावापैकी आज संदर्भ या गावामध्ये आलो आणि ह्या देवस्थान मंदिरामध्ये आपण काही जे काही मतदार आहेत त्यांचा पाठिंबा कितपत त्यांना अर्जुनभाईला आहे ह्या जाणण्यासाठी आपण या ठिकाणी आलो, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. आपल्या समोर दुसरे ताई साहेब आहेत, सेलताई पाटील. ताई साहेब, काय सांगाल, अर्जुनभाईला कधीपासून ओळखता आणि अर्जुनभाईचं आता ह्या संदर्भ गावामध्ये कोणते कोणते कामं केले? बाबा जे विकास निधी नाही परंतु त्यांच्या स्वतःच्या खिशातून निधी आणलेला, असं काय कुठला अनुभव आलेला आहे का? आणि अर्जुनभाईची इच्छुक उमेदवार म्हणून आम्ही बातम्या लावतोय, वार्तांकन करतोय, अनेक मतदाराचा पाठिंबा मिळतोय. आपल्या संदर्भ गावातून काय सांगाल आणि काय उमेद आहे अर्जुनभाई बद्दल?
मला एवढंच बोलायचं आहे की ते कोणत्या पदावर आहेत ते आम्हाला माहित नाही, पण जेव्हा आम्हाला पाण्याची गरज होती, आमच्या गावात पाणी नव्हतं येत, तेव्हा आम्हाला फक्त त्यांचीच आठवण आली आणि आम्ही त्यांच्याकडे गेलो. पण गेल्यासारखे त्यांनी आम्हाला नाराज केलेलं नाही. आमच्यासाठी ते एम I D सीला आले आणि साहेबांशी बोलले आणि आम्हाला पाण्याचा चारचा टॅप सुद्धा त्यांनी टाकून दिला आणि पाण्याची सोय केली आमच्यासाठी. आणि अजून काही बचत गटाबद्दल, महिलांचा काही काम असेल मंदिराचे साठी आणि गावात लग्नाचे कोणाची परिस्थिती वाईट असेल तिथेही ते मदत करतात, आमच्यासाठी येतात म्हणजे. आणि जेव्हाही आम्ही त्यांना हाक मारतो ते आम्हाला नाराज करत नाही, म्हणजे येतात, धावलेले येतात आमच्यासाठी. एवढंच मला बोलायचं आहे. ते खूप चांगले आहेत.
ताईचं एकूण एक मत असं आहे की भाई समाजसेवक आहेत, भाई उद्योजक आहेत, परंतु भाई दानशूर व्यक्तिमत्व सुद्धा आहे, कारण त्यांनी अनेक गोरगरिबाच्या लग्नामध्ये आर्थिक सहकार्य, रोखीनं आर्थिक सहकार्य केलेलं आहे आणि ह्या संदर्भ गावामध्ये त्यांनी पाण्याची जी गैर गैरसोय होती ते कायमची दूर केलेली आहे, असं ताई साहेबाचं मत आहे. समोर तिसरे पाठिंबा देणाऱ्या प्रतिमाताई पाटील आहेत, ज्येष्ठ आहेत. ताई, काय सांगाल आज ह्या कामात वेळ वेळात वेळ काढून, घरगुती कामात वेळात वेळ काढून तुम्ही या ठिकाणी आलेला आहात फक्त अर्जुन भाई बद्दल, म्हणजे ती मान आहे, सन्मान आहे आणि त्याबद्दल तुम्ही आलात. अर्जुन भाईला आमदारकीची पद किंवा आमदारकी मिळावी, उमेदवारी मिळावी यासाठी आपण काय विनंती कराल?
पहिले सांगायचं तर
तुम्ही बोला ना,
पहिले सांगायचं तर अर्जुनभाई एक दिलदार आणि एक दानशूर व्यक्ती आहे. त्या प्र- आम्हाला जर संकट पडले तर आम्ही कुठेच न जाता आम्ही त्यांच्याकडे जातो आणि ते आमच्याकडे धावून येतात. न पा- पा- मागचा पुढचा विचार न करता ते आमच्याकडे गावात येतात, धावून येतात आणि आमच्यासाठी म्हणजे मदत करतात. अशा या दानशूर आणि शूर व्यक्तीला व्यक्तीला आमदारकीचं पद द्यावं असे मी.
जसे म्हणतो आपल्या समोर ज्येष्ठ आई आहेत मुक्ताबाई, आणि त्या अर्जुन भाई बद्दल काही व्यक्त करतात की त्यांना पाठिंबा मिळतोय आणि अर्जुन भाईला का उमेदवारी मिळावी ह्या संयोगाने त्या बोलणार आहेत. आई, काय सांगाल, अर्जुन भाईला तिकीट मिळावं यासाठी आपण आपला काय अट्टाहास असणार आहे, काय विनंती असणार आहे?
आजोबा यांना तिकीट मिळणार काय येणार जाणार असं ते त्याचा आशीर्वाद त्याच्या त्याला आशीर्वाद मिळवून दे.
म्हणजे तुमचं मत आहे अर्जुन भाईला तिकीट मिळावं.
हा.
बरं, कुणाकडे विनंती करताय? मुख्यमंत्री महोदयाकडे? बरं. अंगणवाडीच्या सेविका आहेत संगीताताई म्हात्रे. म्हात्रेताई, काय सांगाल, अर्जुन भाईचं उमेदवारी तिकीट, आमदारकीचं आमदारकीचं तिकीट ही उमेदवारी अर्जुन भाईला मिळाली पाहिजे, यावरती आपण काय सांगाल?
तिकीट मिळावं त्यांना, त्यांनी चांगली कामं केल्यात. म्हणजे कोणतं पद नसताना त्यांनी चांगली कामं गाव आमच्या गावासाठी खूप चांगली केलं. बचत गटांना सगळ्यांना त्यांनी रजिस्ट्रेशन करून दिले आमच्याकडे आणि लग्न लावण्यासाठी तिथे स्टेज बांधलंय ग- याच्यामध्ये संदर्भ गावामध्ये त्यांनी स्टेज स्वतःच्या खर्चातनं बांधले.
संतप गावामध्ये.
म्हणजे त्यांच्याकडे कोणताही निधी नसताना किंवा नसताना स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी ती कामं केल्यात. गावामध्ये आमच्या पहिल्या प्रथम त्यांनी एक खेळ ठेवला होता महिलांसाठी, पैठणीचा खेळ ठेवला होता. त्याच्यामध्ये मी तिसऱ्या नंबरला जिंकली, मला नथ मिळाली होती. असा खेळ कोणीच कधी ठेवला नव्हता. म्हणजे हसमुख आहे, सगळ्यांचं ऐकून घेणार आहेत आणि प्रत्येक वेळेला मदत करणार आहे, सगळ्यांना मदत करतात. जेव्हा जेव्हा कोणी धावून जातो, कोणी वैयक्तिक असू दे, गावासाठी असू दे, तरी पण ते मदत करतात. असं नाही की तुम्ही वैयक्तिक तुमच्यासाठी काय करू असं कधीच प्रश्न करत नाही. वैयक्तिक सुद्धा ते मदत स्वतः स्वतः करतात सगळ्यांना आणि सगळ्यांसाठी धावून येणार. त्यांना तिकीट मिळावं आणि मिळालं ते नक्की निवडून येतील.
असं सगळ्यांचा पाठिंबा आहे त्यांना.
त्या ताईचं मत आहे की अर्जुन भाईला तिकीट मिळावं, कारण आमच्या गावा गावामध्ये कधीच होम मिनिस्टर आणि पैठणी हा प्रोग्राम म्हणजे एक विरंगुळा म्हणून एक संगीतमय महिलांचं एक मनोरंजन व्हावं म्हणून हा प्रोग्राम कदापि कोणीच घेतला नव्हता. ते अर्जुनभाईनं पदार्पण केलं ना, अर्जुनभाईनं तो प्रोग्राम घेतला.
आणि सगळे बचत स्थापन केले, त्यांचा खर्च स्वतः त्यांनी, रजिस्ट्रेशनचा खर्च स्वतः त्यांनी केलाय. आम्हाला एक पैसा पण घेतला नाही आमच्याकडनं. सगळ्यांचा विधवांचा वेगळा गट केला, महिलांचे दुसरे वेगळे गट केले, स्वतः रजिस्ट्रेशनचा सगळा खर्च त्यांनी केला. असं कोणीच कधी केलं नाही महिलांसाठी.
ताई म्हटल्यात की आमचं बचत गटाचं असेल किंवा विधवा महिलाचं असेल, रजिस्ट्रेशन त्यांनी स्वतः खर्च केलेला आहे आणि अशा अर्जुन भाईला तिकीट नक्कीच मिळावं आणि का मिळू नये असं संगीताताई म्हात्रेनं प्रश्न उलट विचारलेला आहे. आपल्या समवेत विनोद पाटीलच्या मिसेस भावनाताई पाटील आहेत. पाटील ताई, काय सांगाल अर्जुन भाई बद्दल? अर्जुन भाईकडं म्हणजे मी असं नाही बोलत, कारण काही लोक बोलतात की अर्जुन भाई चं तिकीट कसं काय फिक्स होणार वगैरे वगैरे, तर तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही मतदार आहात, तुमचा मतदाराचा पाठिंबा काय असणार आहे संदर्भ गावातून?
बोलणारे तर बोलतीलच, त्यांना जर नसेल त्यांच्याकडे, पण आम्ही बहिणी आहोत, आम्ही त्यांना खंबीरपणे मदत करणार. भले आमच्या काही वस्तू असेल, पैसे असेल, ते आम्ही त्यांच्यासाठी देणार आणि त्यांना पुढे ढकलणार आम्ही.
काय वस्तू म्हणजे काय, आर्थिक म्हणजे पैसे देणार,
आता आमचे पैसे असणार किंवा आमचे दागिने असणार, ते आम्ही त्यांच्यासाठी ठेवून पैसे खर्च करणार आणि त्यांना उमेदवारीतून निवडून आणणार.
म्हणजे उमेदवारीला जर पैसा कमी पडला अर्जुन भाईला तर ते दाग दागिने गहाण ठेवणार सोनागड आणि त्या पैशामधून अर्जुन भाईला आर्थिक सहकार्य करणार आणि निवडून आणण्याचा त्या प्रामाणिक प्रयत्न करणार. ताई, आणखी काय अनुभव तुम्हाला आला संदर्भ गावातून?
आणखी अजून आमच्या संदर्भ गावाच्या काही समस्या असू दे, न आमच्या संदर्भ गावातून कोणी आमदाराकडे जाणार नाही, कोणी नगरसेवकाकडे जाणार नाही, जाणार ते फक्त अर्जुन बाईकडेच.
संदर्भ गावच्या
त्यांच्याकडे गेले तर ते लगेच ताबडतोब फोन करणार, सर्व सेटिंग लावून देणार का इथे इथे हे काम आहे ते करून द्या तुम्ही. ते खूप मोठी आमच्यासाठी गोष्ट आहे.
म्हणजे म्हणजे अर्जुन भाईकडं कुठलंही काम घेऊन गेले तर ते काम फिक्स होणार. मग आता अर्जुन भाईची उमेदवारी माननीय मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे असतील किंवा जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब असतील, हे आमदारकीचं तिकीट, अर्जुन भाईचं तिकीट आमदारकीचं हे फिक्स करतात का हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. दर्शक बांधवांनो, आपल्या समेत संदर्भ गावचे समाजसेवक आहेत विनोद शेठ पाटील. पाटील सर, काय सांगाल? अर्जुन भाईचं तुमचे घनिष्ठ संबंध आहेत, घरगुती संबंध आहेत आणि एक वरिष्ठ म्हणून एक आमदार उमे उमेदवारी आमदारकीची मिळावी यासाठी इच्छुक उमेदवार म्हणून आमदार अर्जुन भाईचं नाव चर्चेमध्ये आहे, तर त्या माध्यमातून आपण काय सांगाल? अर्जुन अर्जुन भाईला तिकीट मिळालंच पाहिजे असं काय आपला उपदेश आहे का, विनंती आहे का?
विनंती मी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आणि आपले कल्याण ग्रामीणचे खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांना एकच विनंती करतो की आमच्या भाईंना तिकीट आमदारकीचं देऊन त्यांना निवडून आणू, हे आमच्या सर्व कल्याण ग्रामीण विधानसभा हे ग्रामस्थांचे मानणं आहे की त्यांना आम्ही निवडून आणू, त्यांना तिकीट देण्यात यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या गावात त्यांनी स्टेज केला, मशानभूमीचं काम केलं आणि होम मिनिस्टरचं काम केलं, हे कार्यक्रम केलं आणि विधवा महिलांसाठी त्यांनी दोन हजार रुपये आणि साडी त्यांना मानधन देऊन त्यांचा गौरव केला. असं आमच्या भाईंनी भरपूर आमच्या गावासाठी कामं केलेली आहेत. तर त्यांना आमदारकीचं तिकीट शंभर टक्के मिळाला पाहिजे, एवढीच आम्ही विनंती करतो.
इच्छुक उमेदवार उमेदवारी म्हणून आपण बातमी लावली होती, त्या संदर्भामध्ये अर्जुन भाईबद्दल काय वाटतं आपल्याला? भाईला उमेदवारी मिळावी का आणि मिळाल्यानंतर आपल्याकडून काय पाठिंबा असणार आहे?
प्रथम तर मी ती चौदा गावातली पहिली बातमी बघितली, व्हिडिओ बघितली आणि त्याच्या संदर्भात मी तर बोलू इच्छितो की ह्या गोष्टीबद्दल अर्जुन दादांना मी दोन महिने पहिले सुद्धा बोललो होतो की दादा तुम्ही वारंवार सत्तावीस गावांना बावन्न गावांसाठी एवढं झटतायत. आणि प्रथम तर अजून एक तुम्हाला एक गोष्ट बोलतो की देसलेपाडा भोपर व संदप गाव असेल किंवा घारिवली असेल किंवा काटई असेल, ह्या विभागासाठी तर दादा एकदमच किती त्यांचं रात्री बेरात्री असेल तर किती वाजता त्यांना फोन करा, पाण्याचा विषय असेल किंवा कोणाला काही दगदग झाली तरी अर्जुन दादा पाटील आम्हाला प्रथम काही गोष्टीसाठी पलत येतात. ते बघत
अर्जुन भाई अर्जुन भाई तुम्हाला प्रथम प्राधान्य देतात, इतरला पण प्राधान्य देतात, परंतु अर्जुन भाईंना देसलेपाडा किंवा संदर्भ किंवा आपल्या गावामध्ये किंवा सदनिका धारकांना बिल्डिंगमध्ये इमारतीमध्ये कोणते कोणते कामं केली, काय सांगाल?
प्रथम तर तुम्हाला बोलू इच्छितो, काही गोष्टी असतात, चंद्रवास्तू सोसायटी असेल त्यांना काही कामं पार्किंग लॉटचे असतील व पार्किंग आपले चेकर लादे वगैरे असतील, मी त्यांना करून म्हणजे अर्जुन दादांना कळवलं की बाबा असं असं त्यांचा प्रॉब्लेम आहे, तर दादा स्वतः येऊन निदर्शक त्यांच्या घालून सर्व गोष्टी त्यांनी काम ते करून दिलेलं आहे. चंद्रवास्तू सोसायटी असेल, वास्तू विहार सोसायटी असेल, त्यांना पार्किंग लॉटची सुविधा करून दिली. वास्तू विहार पाठीमागची विहार सोसायटी आहे तिथे सुद्धा दादांनी त्यांना येण्या जाण्यासाठी रोडचा थोडासा प्रॉब्लेम होता, ते सुद्धा तीनशे मीटरपर्यंत त्यांनी करून दिलेला आहे. राहिलेला विषय आहे आता वास्तुविहारची सोसायटी आहे तिथे कमसे कम तुम्हाला दहा हजार स्क्वेअर फूट त्यांनी पार्किंग लॉट माझ्या शब्दावरती त्यांना आणि वास्तुविहारच्या सोसायटीवाल्यांना करून दिलेला आहे. आणि चंद्रवास्तू सोसायटीवाल्यांना कमसे कम पाच हजार सोसायटी पाच हजार फुटाचं पार्किंग लॉट आणि कमसे कम तीन ते चार हजार फुटाचा चेकरला ती टाकून दिलेली आहे.
बरं, एवढं काम करत असताना अर्जुनभाई पाटील हे माजी सरपंच होते काटेगावचे, पण आता कुठल्या पदावरती नाही आहेत, ते फक्त शिवसेनेचे तालुका संघटक आहेत, तरी एवढे करोड रुपयाचे काम करतात, म्हणजे लोकांचं मत कसं असणार आहे आणि पुढची अर्जुनभाईची तयारी कशी केली पाहिजे अर्जुनभाईंना आणि अर्जुनभाईला तिकीट मिळावे यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
आम्ही तर तुम्हाला सांगतो, त्यांच्यासाठी किती रात्र बेरात्र आम्ही काही लागला काही त्यांना त्यांना नेहमीच आम्ही सपोर्ट करत आलेलो आहोत. तर ते लोक पण, अर्जुन दादा पण आम्हाला वारंवार सपोर्ट करतो. जर ते लोक जर आम्हाला मदत करत असतील तर आम्ही शंभर टक्के नाही, हंड्रेड हंड्रेड पर्सेंट आम्ही त्यांना सहकार्य करणार. आता आम्हाला श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला गार्डन लोढा हेरिटेजमध्ये ओपन जिमसाठी पण आम्हाला प्रयत्न करून त्यांनी आम्हाला हे केलेलं आहे. वापस सिटी लाईटचं ते एक असतं ना, ते पण आम्हाला श्रीकांत शिंदे साहेबांच्या मार्फत अर्जुन दादांनी आम्हाला सहकार्य करून त्याचा सुद्धा पाठपुरावा करून ते पण करून दिलेलं आहे.
तर
आमची भूमिका तर अशीच आहे की अर्जुनभाई पाटील हे इच्छुक नाही तर एक कणखर असे आमदार पदाचे उमेदवार आहेत. आणि आमची नाही तर सर्वांची स्वइच्छा अशी आहे की त्यांना उमेदवारी नाही तर त्यांना पूर्णपणे हेच दिलं पाहिजे, बहाल केली पाहिजे आमदारपदी. आमचं अशी सर्वांची इच्छा आहे. अर्जुनभाई पाटील म्हटलं की गोरगरिबांना कधीही रात्री अपरात्री मदत करणारे किंवा काही असो त्यांना न कळता येणारे म्हणजे अर्जुनभाई पाटील आमचे. त्यांना काही समजलं की पुढे धावणारे म्हणजे अर्जुनभाई पाटील. कुठले गोरगरीब असो, कुठल्याही समाजात असो, कुठल्याही जातीचा असो, मदत करणारे म्हणजे आमचे अर्जुनभाई पाटील. आज त्यांनी सत्तावीस गावं असो, बावन्न गावं असो, आज जे त्यांनी ज्येष्ठ नागरिक म्हणा, फोर्टी प्लस म्हणा, युवा नेतृत्व म्हणा, जे मदत करतात, जे सहकार्य करतात अर्जुनभाई पाटील, जे पाठपुरावा घेतात आमच्यासाठी, त्याच्यासाठी अर्जुनभाई पाटील म्हणजे आम्ही त्यांना नेहमी या आता याच्या पुढे कधी सहकार्य करणार.
पण आपण उपशाखा प्रमुख आहात, अर्जुन भाईला जवळून बघितलं असाल. आता अर्जुन भाईचं टॉप वनचं त्यांचं काम आहे. मग अर्जुन भाई प्रमुख दावेदार कल्याण ग्रामीण विधानसभेसाठी होऊ शकतात का?
हो, नक्की, प्रश्नच नाही. कारण कुठल्याही पदावर नसताना जो व्यक्ती आज करोडो रुपये खर्च करतोय खिशातून, स्वतःच्या खिशातून, त्याला तर दिलंच पाहिजे. का नाही दिलं जाणार? दिलंच पाहिजे.
बरं, ह्या कल्याण ग्रामीणमध्ये अनेक दावेदार आहेत, प्रमुख म्हणजे इच्छुक उमेदवार आहेत, म्हणजे तडीच तोड आहेत. डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार साहेब आहेत, त्यांच्याकडे आपली काय मागणी असणार आहे?
अर्जुनभाई यांचा सामाजिक आणि राजकारणामध्ये खूप आधीपासून चांगला वर्चस्व आहे, हे तर तुम्हालाही माहित आहे. माझ्या मते खासदार साहेबांनी किंवा आपले मुख्यमंत्री साहेब त्यांनी अर्जुनभाई यांना पुढे पुढाकार दिला पाहिजे या पदासाठी, ग्रामीणच्या पदासाठी. कारण की कणखर असं नेतृत्व आहे आणि चांगल्या त्याच्याने निवडून येतील असे आम्हाला पूर्ण सत्तावीस गाव किंवा बावन्न गाव म्हणा आशा आहे की तेच यायला पाहिजेत आणि त्यांनाच दिलंच पाहिजे.
आपल्या समवेत आनंद सदाशिव दुरी सर आहेत. दुरी सर, काय सांगाल अर्जुन भाई बद्दल? आपण इथं मंदिरात आलात, त्यांच्याबद्दल त्यांना उमेदवारी मिळावी, आमदारकीची उमेदवारी त्यांना तिकीट मिळावं या उद्देशाने तुम्ही बोलणार आहात. आम काय सांगाल, आमदारकी तिकीट का मिळावं अर्जुन भाईला?
ते अतिशय चांगले आहेत, सर्वांना मदत करतात, सर्वांना साथ देतात. आम्हाला पण मदत केली लग्नाविषयी त्यांनी यावर्षी.
तुम्हाला पर्सनल मदत केली?
पर्सनल मदत केली आम्हाला त्यांनी.
किती रक्कम रक्कम दिली?
पंचवीस हजार रुपये दिलेली होती. आमचं लग्न झालं, त्यांचं लय हार्दिक स्वागत. आणि डॉक्टर एकनाथ शिंदे यांना एवढीच विनंती आहे की तुम्ही त्यांना आमदारचं तिकीट द्यावं आणि ते आम्ही निवडून येतीलच असा आमचा ठाम विश्वास आहे.
तर तुम्ही म्हणताय आमदारकी तिकीट द्यावं, कारण अं, एकनाथ शिंदे अं, शिंदे गटा गटामधून मोठमोठे उमेदवार, इच्छुक उमेदवार अं, आणि तगडे उमेदवार आहेत, म्हणजे साम दाम दंड भेद आणि किंवा मॅन मनी मनी मसल हे सर्व का त्यांच्याकडे आहेत, पण अर्जुन भाईकडे एवढं काही नाही. तर तरी तिकीट देण्यासाठी आपण काय इच्छुक आहात?
ते चांगले, अतिशय चांगले आहेत, सर्वांविषयी अतिशय चांगले वागतात, बोलतात पण चांगले विषय, आणि म्हणून आम्ही त्यांना एवढीच विनंती करतो डॉक्टर श्रीराम यांना काम त्यांना आमदारचं तिकीट द्यावं म्हणून एवढीच विनंती.
तर अं, हे होते सन्मान्य दुरी सर. दुरी सरांना सांगितलं की माझ्या मुलांच्या लग्नामध्ये अर्जुन भाईनं मला रोख पंचवीस हजार रुपये दिले होतं आणि ते खरंच दानशूर व्यक्तिमत्व आहे आणि अशा दानशूर व्यक्तिमत्वालाच उमेदवारी कल्याण ग्रामीणमधून मिळावी असं त्यांचा अं, सन्मान्य मुख्यमंत्री महोदय एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे साहेब असतील किंवा जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब असतील, त्यांच्याकडे त्यांनी विनंती केलेली आहे की अशा उमेदवारा उमेदवारीच मिळाली पाहिजे आणि ते निवडून आणण्याची जिम्मेदारी ह्या मतदाराची आहे, ह्या संदर्भ करायची आहे, ह्या कल्याण ग्रामीणच्या मतदाराची आहे. आता सन्मान्य मुख्यमंत्री महोदय एकनाथराव संभाजी शिंदे असतील किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, सन्मान्य खासदार असतील किंवा गोपालजी लांडगे हे आता तिकीट अर्जुन भाईला देतात की आणखी काही प्रयत्न करतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अजय पवार सोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, संदर्भ सत्तावीस गाव.